नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, कारण की हा व्हिडिओ कर्जमाफी संदर्भात आहे. आणि आपण जर पाहायला गेलं तर कर्जमाफी संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची, शेतकरी नेत्यांची आंदोलनं सुरू आहेत. आणि आपण जर पाहायला गेलं तर काल रविकांत तुपकर साहेबांना मुंबईच्या पनवेलमध्ये अटक झाली आणि मुंबईच्या पनवेलमध्ये अटक का झाली की रविकांत तुपकर साहेब कर्जमाफी संदर्भात आंदोलन करत होते आणि सरकारच्या माध्यमातून त्यांना अटक करण्यात आलेली आहे, पोलिसांच्या माध्यमातून अटक करण्यात आलेली आहे. आपल्या काही माता भगिनी त्या ठिकाणी गेल्या होत्या, त्यांनाही अरेरावीची भाषा पोलिसांनी केलेली आहे. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातलं नवीन अपडेट सरकारच्या माध्यमातून काही रविकांत तुपकर साहेबांना काही बोलावणं आलेलं आहे का? याचबरोबर रविकांत तुपकर साहेबांतलं भविष्यातलं कर्जमाफीचं आंदोलन कसं राहणार आहे, शेतकऱ्यांची भूमिका कशी राहणार आहे, ही संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवानकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि प्रत्येक शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचं वचन निवडणुकीच्या काळामध्ये दिलं होतं आणि सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि नुकताच 10 मार्च रोजी अजित पवारांच्या माध्यमातून अर्थसंकल्प सादर झाला. परंतु या अर्थसंकल्पामध्ये जे काही सरकारनं निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं होतं, शेतकऱ्यांना वाटत होतं की आता या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी होणार, परंतु या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना भोपळा भेटला, ना कर्जमाफी भेटली, ना भावांतर योजना भेटली, ना नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ झाली, ना की शेतकऱ्यांसाठी कोणती योजना सरकारने आणली. ह्या सगळ्या महत्वाच्या मागण्या रविकांत तुपकर साहेबांच्या होत्या आणि त्यातली मुख्य आणि महत्वाची मागणी होती ती म्हणजे शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करण्याची आणि कर्जमाफीची. आणि कर्जमाफीवरून आंदोलन करायला रविकांत तुपकर मुंबईला गेले होते, परंतु पनवेलमध्ये तुपकरांना पोलिसांनी अडवलं आणि अडवल्याच्या नंतर त्यांना अटक केली. परंतु रविकांत तुपकरांना अटक करण्यामागचं कारण ते म्हणजे त्यांनी आंदोलन करू नये, शेतकऱ्यांचं आंदोलन दडपून टाकण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. परंतु रविकांत तुपकर साहेबांना शेतकऱ्यांनी सुद्धा सपोर्ट करणं अत्यंत महत्वाचं आहे आणि गरजेचं सुद्धा आहे, कारण की ते स्वतःच्या हक्कासाठी लढत नाहीयेत, ते फक्त शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं काम आहे सरकारच्या विरोधामध्ये आपल्याला उभं राहायचं आहे आणि नुसतं सरकारच्या विरोधामध्ये उभं राहायचं नाही, सरकारच्या विरोधामध्ये उभं राहून सरकारकडून कर्जमाफी मिळवून घ्यायची आहे आणि त्यासाठी आपला नेता, शेतकरी नेता रविकांत तुपकर लढत आहे आणि त्याच्या पाठीमागे राहणं आपलं कर्तव्य आहे आणि काम आहे. आपले शेतकरी घरात बसून ते व्हिडिओ पाहत आहेत, परंतु व्हिडिओ पाहाच, परंतु हे व्हिडिओ पाहून तुम्हाला या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं लागेल आणि आंदोलनामध्ये सहभागी झाल्याशिवाय तुम्हाला कर्जमाफी भेटणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आपल्या नेत्याला पोलिसांनी अटक केलेलं आहे, सरकारने अटक केलेलं आहे. या सरकारच्या दडपशाहीचा मी जाहीर निषेध करतो. आणि आपण जर पाहिलं तर आता सगळ्या संघटना एकवटल्या आहेत. आपण जर पाहिलं तर रविकांत तुपकर आक्रमक झालेत. त्यांनी सरकारला इशारा दिलेला आहे की भविष्यातलं आमचं कर्जमाफीचं शेतकऱ्यांचं आंदोलन सरकारला पाहायला जोगं असणार आहे आणि राज्यव्यापी आंदोलन असणार आहे. आपण जर पाहिलं तर रविकांत तुपकर साहेब आक्रमक झालेले आहेत. याचबरोबर बच्चू कडू साहेब शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आक्रमक झालेले आहेत. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी साहेब सुद्धा आक्रमक झाले आहेत आणि विविध संघटना शेतकऱ्यांच्या एकत्र झाल्या आहेत. आणि ह्या संघटना एकत्र होण्याचं कारण म्हणजे सरकारने दिलेला शेतकऱ्यांना शब्द, तो म्हणजे कर्जमाफीचा, आणि हा सरकारने शब्द पाळलाच पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. आणि आपण 365 दिवस वर्षामध्ये राब राब राबतो, फक्त आपल्याला शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढायचं आहे, आपल्याला रस्त्यावर उतरायचं आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळवून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला एकत्र व्हावं लागेल. रविकांत तुपकर साहेब असतील, राजू शेट्टी साहेब असतील किंवा बच्चू कडू असतील, यांच्या पाठीमागे आपल्याला खंबीरपणे राहायचं आहे आणि शेतकऱ्यांचे न्याय हक्कासाठी लढाई लढायची आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला काय वाटते सरकारबद्दल हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि शेतकरी म्हणून तुम्हाला अर्थसंकल्प कसा वाटला हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.